नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बांधकाम कामगार योजना आज दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस. तर आजच्या तारखेला बरेच बांधकाम कामगार ही बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही बाहेरून सुरू होणार याच्या प्रतीक्षेत होती. कारण मित्रांनो आजच्या तारखेला हायकोर्टामार्फत महत्वाचा निकाल मिळणार होता की बांधकाम कामगार ही बाहेरून सुरू होणार किंवा अद्यापही कायमची बंद होणार आहेत. मित्रांनो या संदर्भात महत्वाचं अपडेट आजच्या तारखेला मिळणार होतं, परंतु अद्यापही कुठलंच अपडेट आलं नाही आणि बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही आता बाहेरून सुरू होणार किंवा नाही होणार या संदर्भात तरी सुद्धा कुठलाच पर्याय आता उपलब्ध नाहीये. परंतु मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच म्हणजेच जो किचन सेट होता हा सेट बरेच दिवसापासून बंद करण्यात आला होता. तर आता लवकरच किचन सेट हा कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे बांधकाम मजुरांना वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर किचन सेट हा एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे, कुठल्याही प्रकारे याला चार्जेस लागणार नाहीत किंवा या सेटसाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत किंवा यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत का, त्याचबरोबर यासाठी अर्ज प्रणाली कशा पद्धतीने करायची आहे, मित्रांनो संपूर्ण ए टू झेड माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळं व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर मग आता किचन सेट हा मिळणार कसा, चला करूया व्हिडिओला सुरुवात. विधानसभेचं मतदान झाल्यापासून ही वेबसाईट बाहेरून बंद करण्यात आली आहे, कारण की मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार उघड होत असल्यामुळं ही साईट कल्याणकारी मंडळानं बाहेरून बंद करण्यात आली आहे. परंतु मित्रांनो सेतू केंद्राचा जर विचार केला तर सेतू केंद्रावर भरपूर अशी गर्दी राहते आणि फक्त दिवसाला पन्नास टोकन त्या ठिकाणी दिल्या जात आहेत. तर मग आता बांधकाम कामगार यांची ही वेबसाईट आता सध्या तरी बाहेरून सुरू होणार नाही. परंतु मित्रांनो महत्वाची अपडेट म्हणजे बांधकाम कामगारांना जो किचन सेट हा मिळणार होता हा किचन सेट सुद्धा बऱ्याच दिवसापासून बंद करण्यात आला होता. तर या किचन सेटमध्ये जवळपास तीस प्रकारचे भांडे हे कामगारांना मिळत होते. तर मग आता अद्यापर्यंत भरपूर कामगारांना किचन सेट हा मिळाला आहे, परंतु अद्यापही जे बावीस लाख कामगार आहेत या कामगारांना कुठल्याही प्रकारे किचन सेट हा मिळाला नाही. तर मग आता हा किचन सेट मिळवण्यासाठी त्यांना कोणकोणत्या प्रकारचा अर्ज भरायचा आहे किंवा कुठल्या प्रकारची कार्यप्रणाली राबवायची आहे हे सुद्धा पाहूया. तर मित्रांनो सर्वप्रथम म्हणजे जेही कामगार असेल हा कामगार महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगाराची नोंदणी ही जवळपास एक वर्षापासून ही ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे, म्हणजे बांधकामकाराचा अर्ज हा मंजूर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांना या अर्जासोबत आधार कार्डची झेरॉक्स, राशन कार्डची झेरॉक्स, बांधकाम कामगार पावती किंवा पावती नसेल तर आयडेंटिटी कार्ड सुद्धा कामगार हा जोडू शकतो. तर मग आता हा अर्ज तुम्हाला मिळणार कुठं? तर मित्रांनो अर्ज हा एकदम सोपा आहे. अर्ज तुम्हाला कुठल्याही प्रकारे झेरॉक्सवर हा अर्ज मिळून जाईल. दोन प्रतीमध्ये हा अर्ज आहे. या अर्जासोबत ही संपूर्ण कागदपत्र जोडून तुम्हाला नजीकच्या बांधकाम ऑफिसमध्ये ही संपूर्ण कागदपत्र मित्रांनो जमा करायचे आहेत. तर त्याचबरोबर जे बांधकाम कामगार यांचा अर्ज हा ऍक्टिव्ह आहे परंतु त्यांचा तालुका बदल असल्यामुळं त्यांना हा भांड्याचा सेट मित्रांनो मिळणार नाही. ही एक महत्त्वाची दक्षता त्यांनी घ्यायची आहे. तर मग त्यासाठी तुम्हाला तालुका जर चेंज करायचा असेल तर या संदर्भात आपल्या व्हॉट्सअप ग्रुप एक चॅनल आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल आहे. या चॅनलवर एक अर्ज त्या ठिकाणी आपण ठेवला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून हे संपूर्ण चॅनल तुम्ही जॉईन करून अर्ज तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. अर्जासोबत तुम्हाला आधार कार्ड, बांधकाम पावती सुद्धा जोडायची आहे. त्याचबरोबर ही संपूर्ण कागदपत्र तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जे महत्त्वाचं आणि मेन बांधकाम ऑफिस आहे या ऑफिसमध्ये ही संपूर्ण कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहे. त्यानंतर दहा ते बारा दिवसानंतर तुमचा जिल्हा बदल त्या ठिकाणी होणार आहे आणि जिल्हा बदल झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही भांड्याचा सेट, किचन सेट हा कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे एकदम फ्रीमध्ये मिळू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला जर अद्यापही किचन सेट जर मिळाला नसेल तरी संपूर्ण कागदपत्र घेऊन तुमच्या कल्याणकारी ऑफिस म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जे मेन ऑफिस आहेत या ऑफिसमध्ये हे कागदपत्र जमा करायचे आहेत. आणि ज्याही ठिकाणी गव्हर्नमेंट कॅम्पस असेल त्या कॅम्पसमधून तुम्हाला कॉल करण्यात येणार आहेत आणि कॉल केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण भांड्याचा सेट हा फ्रीमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही भांड्याचा सेट हा फ्रीमध्ये मिळवू शकता. तर मित्रांनो व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहण्यासाठी.